आता एक महत्त्वाची बातमी, पुण्याच्या लाल महाल या ठिकाणी 350वा शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा करण्यात आलाय. तर अखिल भारतीय शिव महोत्सव समितीतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. याच ठिकाणी कसबा गणपती ते लाल महालापर्यंत महिलांनी पालखी मिरवणूक काढली आणि या कार्यक्रमानिमित्त शरद पवार देखील उपस्थित राहणार आहेत. दरम्यान या ठिकाणी ते दाखल झालेले आहेत. राज्यातील अनेक नद्यांमधून आणलेल्या पाण्यानं शिवरायांच्या पुतळ्याचा या ठिकाणी अभिषेक करण्यात येतोय. या ठिकाणी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित आहेत. शिवाय काही नेते सुद्धा उपस्थित आहेत. पुण्यामध्ये कसबा गणपतीपासून महिलांनी लाल महालापर्यंत पालखी मिरवणूक काढलेली आहे आणि अति सुंदर ही सगळी सजावट करण्यात आलेली आहे. पुण्याच्या लाल महाल या ठिकाणी 350वा हा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात येतोय. अखिल भारतीय शिव महोत्सव समितीतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय आणि या ठिकाणी महिलांनी पालखी मिरवणूक काढली होती.
वाजव बघूया बाळ.
दरम्यान राज्यांमधील अनेक नद्यांमधून आणलेल्या पाण्यानं शिवरायांच्या पुतळ्याचा अभिषेक करण्यात येतोय. या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय शिवरायांना सगळ्या नद्यांच्या पाण्यानं, सगळ्या राज्यांमधून आणलेल्या नद्यांच्या पाण्यानं अभिषेक घालण्यात येतोय. संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते शिवरायांवर अभिषेक करण्यात येतोय.
कोरसचा माईक वाढवा.
कोरसचे माईक सुरू करा, कोरसचे.
पुण्यामधली ही दृश्य आपण पाहतोय, तर तिकडे रायगडामधली ही दृश्य आहेत. रायगडावर संभाजीराजे छत्रपती यांच्यातर्फे शिवरायांना अभिवादन करण्यात येत आहे.
स्वराज्य अभिषेकाचा आम्ही महोत्सव मांडिला, महोत्सव मांडिला. विश्वमंडपी भरत भूमिका विश्वपुरुष वंदिला, विश्वमंडपी भरत भूमिका विश्वपुरुष वंदिला. जय जय छत्रपती बोला, बोला छत्रपती बोला, बोला छत्रपती बोला. विश्वमंडपी भरत भूमिका विश्वपुरुष वंदिला, विश्वमंडपी भरत भूमिका विश्वपुरुष वंदिला. सेतू काश्मीर कच्छ कामरूप दरबार भरला, सेतू काश्मीर कच्छ कामरूप दरबार भरला. महाद्वार दिल्ली का हिमालय भालदार बनला, महाद्वार दिल्ली का हिमालय भालदार बनला. निगाह रखो निगाह रखो पुकारता नृप सभांगणी क्रमला, चांदण्या उधळीत गगन फुला, चांदण्या उधळीत गगन फुला, जय जय छत्रपती बोला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्वपुरुष वंदिला, विश्वमंडपी भरत भूमीचा विश्वपुरुष वंदिला. सिंधु कामिनी सप्तवाहिनी करती पंचारती, सिंधु कामिनी सप्तवाहिनी करती पंचारती. गोदा कृष्णा, गोदा कृष्णा
छत्रपती शिवाजी महाराज.
मोत्यांचा कशीद, स्मृती भराने कंठ दाटला. क्षणभर नृप थांबला, स्मृती भराने कंठ दाटला, क्षणभर नृप थांबला. दरबारी गहिवर दहिवरला, दरबारी गहिवर दहिवरला, जय जय छत्रपती बोला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्वपुरुष वंदिला, विश्वमंडपी भरत भूमीचा विश्वपुरुष वंदिला.
गडरत्नांकित सय्यासनी विराजला भूपाल, गडरत्नांकित सय्यासनी विराजला भूपाल. इतिहासाने कंठी घातली कीर्ती जयंती माळ, इतिहासाने कंठी घातली कीर्ती जयंती.